खंबीर महिला नेतृत्व म्हणजे मंजिरीताई राजीव पनवेलकर. भारतीय जनता पक्षातील एक धगधगतं व्यक्तिमत्व आणि समाजसेविका म्हणून भंडारा जिल्ह्यात महिला नेतृत्व अशी ओळख. सार्वजनिक जीवनात एक आदर्श असा नाव म्हणजे मंजिरीताई राजीव पनवेलकर. भंडाऱ्यातील सामाजिक क्षेत्रातील प्रत्येक सामाजिक मंचावर अनेक कार्यक्रमात सहभाग घेताना दिसून येतं ते नाव म्हणजे मंजिरीताई पनवेलकर. त्यांचा हा प्रवास कसा सुरू झाला ते आपण या बातमीच्या माध्यमातून बघूया. मंजिरीताई पनवेलकर यांनी समाजसेविका म्हणून हा प्रवास त्यांनी लग्नानंतर शिक्षण घेत सुरूच ठेवला. MA B.Ed पदवीनंतर शिक्षण व परिवारातील सर्व जबाबदाऱ्या सांभाळत ते समाजसेविका म्हणून कार्य करत राहिल्या. त्यांना शिक्षणाची आवड इतकी की लहान दोन मुलं यांचं पालनपोषण करत जीवनात पहिले प्राधान्य संसार, समाजसेवक आणि मुली घडवण्यासाठी दिले. त्यांचे पती डॉक्टर असून त्यांची नेहमीच त्यांना साथ मिळाली. मंजिरीताई सांगतात, सामाजिक क्षेत्रात काम करता करता माझा आत्मविश्वास वाढला गेला. शहरात स्वतःची नवीन ओळख निर्माण झाली. समाजात अन्याय दूर करण्याकरिता सामाजिक क्षेत्रात समाजसेवेची आवड वाढतच गेली, ह्याची मला जाणीव झाली व मंजिरीताई यांनी समाजकार्य सतत सुरू ठेवून काही वर्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायतमध्ये काम केले. या पदावर राहून फसलेल्या ग्राहकांना न्याय मिळवण्याचा मार्ग दाखवला आणि प्रत्येक व्यक्तीचे ग्राहक म्हणून हक्क आणि कर्तव्य याची जाणीव करून देण्याचं काम केलं. सामाजिक क्षेत्रात कार्य करताना अनेक मंचांवर काम करण्याची संधी मिळाली, ज्यामध्ये मी राष्ट्रसेविका समितीला जुळले. संस्कार, कुटुंब, राष्ट्रप्रेम हे ब्रीद असलेल्या समितीचे अनेक वर्षांपासून काम केले आणि ते करत असतानाच 2013 पासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशाप्रती काम बघून मंजिरीताई पनवेलकर त्यांचे खूप आधीपासून चाहते झाल्या. त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून भाजपात प्रवेश केला. सतत 9 वर्षांपासून शहर सचिव, सोशल मीडिया प्रमुख, जिल्हा महामंत्री, महिला मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे पदे असा प्रवास त्यांना मिळाला. त्याच प्रवासाचा एक टप्पा म्हणजे नगर परिषद निवडणुकीमध्ये मंजिरीताई यांना प्रभाग 6 मधून उमेदवारी लढण्याचा जनतेचा साथ त्यांना मोठ्या प्रमाणात दिसून आला आणि या माध्यमातून जनतेची सेवा हा प्रामाणिक उद्देश पूर्ण करण्याकरिता प्रभागात समोर जाण्याची संधी पक्षाने दिली तर नक्कीच संधीचं सोनं करेल अशी इच्छा मंजिरीताई पनवेलकर यांनी दर्शवली आहे.